Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
साईज काय आली?
साईज जाणवली, साईज शंभर टक्के साईज चकाकी.
म्हणजे ह्या प्लॉटवरचा म्हणजे दोन टन माल हार्वेस्टिंग झालेला आहे.
हा रिझल्ट पहिल्याच फवारणीत भेटलेला. तेलासाठी तर एक नंबर आहे.
नमस्कार, रामकृष्ण हरी. Rama Agrotech जैविक क्षेत्रातील एक अग्रगण्य कंपनीद्वारा मी सूरज थोरात आज आपण मुक्काम पोस्ट लोणी येथे आलेलो आहेत. तर माझे एक बळीराजा मित्र आहेत, शेतकरी आहे, त्यांची आपण त्यांच्याकडूनच ओळख करून घ्याऊया. नमस्कार, तुमची ओळख करून द्या शेतकरी मित्रांना.
नमस्कार, मी अतिश भालचंद्र केमदार नाही, मुक्काम पोस्ट लोणी, तालुका परांडा, जिल्हा धाराशिव.
तर रामा ॲग्रोटेकची कोणकोणते उत्पादने वापरली तुम्ही? सुरुवातीला आपलं
आम्ही पहिल्यांदा बायोसृष्टी, बायोसमृद्धी, त्यानंतर रूट मॅजिक, बायो बायोसृष्टी, त्यानंतर सायझर, हे असे निमकरंज हे असे वापर.
बायोसमृद्धी आणि रूट मॅजिक. हां, ठीक आहे. त्या म्हणजे रिझल्ट काय जाणवलं तुम्हाला? म्हणजे बायोसृष्टीचा, आता बायोसृष्टीचा तुम्ही वापरलाय जवळजवळ मला पंधरा दिवसाला दहा दहा लिटर बायोसृष्टी, रूट मॅजिक पाचशे ग्रॅम असं आपण ह्या प्लॉटला.
वापरले.
तर साईज काय जाणवली, म्हणजे साईज काय आली?
साईज जाणवली, साईज शंभर टक्के साईज चकाकी ही शंभर टक्के आहे.
म्हणजे म्हणजे पेपर लावल्या म्हणजे पेपर लावलेला होता, पेपर काढल्यानंतर रिझल्ट हा आपल्याला उत्तम दिसलाय. तर साईज आपल्याला तीनशे ते चारशे मिळालेले.
हा पेपर तीनशे ते चारशे मिळाले.
ह्या प्लॉटवरचा म्हणजे दोन टन माल हार्वेस्टिंग झालेला आहे.
त्यांनी सांग.
ह्या प्लॉटचा दोन टन माल हार्वेस्टिंग झालेला आहे आणि आणखी एक एक टन निघेल, असा मिळून तीन टन प्लॉट तीन टन माल जाईल.
काय रेट मिळाला तुम्हाला?
रेट आम्हाला शंभर प्लस मिळाला सरासरी.
हां, किती रो झाडं किती रोपं?
झाडं साडेसहाशे झाड आहे, साडेसहाशे झाडाला तीन टन माल निघेल.
हं. हां.
सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला तेलकटबद्दल काय सांगता, म्हणजे
तेलकट म्हणजे आम्ही बाग लावलेली पहिल्या वर्षी, तेव्हा तर खूप तेलकट होतं, म्हणजे सगळी फळं अशी क्रॅक झाली. ज्यावेळेस हे साहेब आम्हाला इथे भेटले त्यावेळेस त्यांनी सांगितले रामा ॲग्रोटेकचे वापरून बघा. त्यावेळेस आम्ही वापरले तर शंभर टक्के रिझल्ट आला.
कोणतं उत्पादन वापरलं तुम्ही?
त्यांच्या हातात द्या.
निमकरंज, कापूर हे उत्पादन वापरलं.
किती दिवसात रिझल्ट भेटला तुम्हाला ते निमकरंजने?
त्या रिझल्ट पहिल्याच फवारणीला भेटलेला, म्हणजे दहा दहा बारा दिवसात भेटला.
कसं प्रॉडक्ट कसं आहे निमकरंज?
प्रोडक्ट एक नंबर आहे, तेल्या तेल्यासाठी तर एक नंबर आहे,
बाक हां, बाकीचे प्रॉडक्ट कसे आहेत सेटिंगसाठी, ह्याच्यासाठी कुठले कुठले?
सेटिंगसाठी एक नंबर आहे. हे साईजर आहे, साईज होण्यासाठी ह्याने चकाकी येते, चमक येते. हे म्हणलं तर बायोसृष्टी आहे, ह्याने तर आम्हाला चारच दिवसात रिझल्ट जाणवला. चारच दिवसात म्हणजे आम्ही चिकट टेप लावलेली तर चारच दिवसात एक बोटभर अंतर बसायला लागले.
पूर्ण अं, एक म्हणजे चिकटपट लावल्यानंतर किती दिवसात साधारण?
चारच दिवसात एक बोट अंतर दिसायला लागले.
हां, म्हणजे एकंदरीत समाधानी आहे तुम्ही सगळ्या गोष्टी.
हां, समाधानी.
तर एकंदरीत तुम्ही हे सगळे प्रोडक्ट वापरले, या रिझल्टवरती तुम्ही समाधानी आहे?
समाधानी सम
बरं, रिझल्ट आहे. इथून पुढे तुम्ही रामा ॲग्रोटेकचे उत्पादने वापर.
रामा ॲग्रोटेकचंच वापर. अजून साधारण एक टन माल बाकी आहे.
आता हे अशा वातावरणाला रामा ॲग्रोटेकची उत्पादने कसे काय, म्हणजे रिझल्ट कसं देतात?
एक नंबर रिझल्ट. निमकरंज कापूर एक नंबर तेल्याला शंभर टक्के रिझल्ट आहे. तेल्याला म्हणजे आम्ही पहिल्या वर्षी बाग लावलेली, तर पहिलं उत्पादन होतं तेव्हा तेल्याने सगळे परत क्रॅक क्रॅक झाले. ज्यावेळेस हे सर भेटले त्यावेळेस त्यांनी सांगितलं असं असं रामा ॲग्रोटेकचं वापरा. त्यावेळेस
तर धन्यवाद, तुम्ही कंपनीला मुलाखत दिली आणि इथून पुढे तुम्ही रामा ॲग्रोटेकचे उत्पादने वापरचाल. तुम्ही इतर शेतकऱ्यांना काय सांगाल की रामा ॲग्रोटेकचे उत्पादने वापरले पाहिजेत का नाही?
तर रामा ॲग्रोटेकचे उत्पादन हे वापरले पाहिजेत, त्याने शंभर टक्के रिझल्ट आहे. पहिल्यांदा तुम्ही वापरून बघा, परत विश्वास करा.
धन्यवाद.
धन्यवाद, तुम्ही कंपनीला मुलाखत दिली.